हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज पाहतोय माझ्या प्रेग्नेन्सी स्ट्रगल स्टोरीचा पार्ट टू. जसं की तुम्हाला मी पार्ट वनमध्ये सांगितलं की मी तिकडे गेले, मला तिकडेच समजलं की मी प्रेग्नेंट आहे. मग मी परत इकडे आलेच नाही. म्हणजे मला नऊ महिने तिकडेच ठेवणार होते, पण तरी मी मध्ये एक थोडीशी चक्कर मारून गेले होते, कारण मला माझ्या घरच्यांना भीती खूप जास्त होती आणि आम्हाला पण दोघांना पण खूप भीती जास्त होती. आणि आहोंनी तेवढे हे दिवस एकटे काढले आणि मी पण तिथे एकटे काढली. मेन म्हणजे ह्या काळामध्ये ना एक जी प्रेग्नेंट बाई असते ना, तिला तिच्या नवऱ्याची खूप जास्त गरज असते. आणि नेमकं आम्हाला त्याच काळामध्ये वेगळं राहावं लागलं, म्हणजे लांब लांब राहावं लागलं. तर पण असं म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसं तशा बाबतीत काहीतरी झालं होतं आमचं. तर ते यायचे दर आठवड्याला यायचे, म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असायची ना, मग ते तिकडे तिकडे यायचे मला भेटायला. त्यांचे तर खूप हाल व्हायचे येणं जाणं, तुम्हाला तर माहिती आहे प्रवास म्हटल्यावर किती कसं असतं, पण तरी पण ते यायचे मला भेटायला. आणि मग आम्ही हॉस्पिटलला पण जायचो सोबत वगैरे असं. पण जे असतं ना चोवीस तास सोबत, किंवा म्हणजे आपण आपल्या घरी असल्यावर कसं सोबत असतो नवरा बायको, तसं नव्हतं आमचं. तर एखाद्या फौजीचं वगैरे कसं असतं की त्यांना त्यांच्या का जॉबमुळे त्यांना लांब राहावं लागतं वगैरे. तर प्रेग्नेन्सीमध्ये त्यांच्या बायका एकट्याच असतात. पण आजकाल त्यांचंसुद्धा तसं होत नाही, कारण क्वार्टर्स वगैरे भरपूर अवेलेबल झाले. नाही क्वार्टर्स हे झाले तर सिव्हिलमध्ये पण राहू राहून ते राहतात सोबत. पण माझं झालं होतं तसं की माझा नवराच माझ्यासोबत नव्हता प्रेग्नेन्सीमध्ये. तर खूप स्ट्रगल होतं, म्हणजे वाईट वाटायचं, त्यांना पण वाईट वाटायचं की हे सगळे दिवस त्यांना पण एन्जॉय करायचे राहायचे, पण ते असं हे नव्हतं. मग मला ऑक्टोबरमध्ये नाही सॉरी ऑक्टोबरमध्ये माझी लास्ट डेट होती आणि त्यानंतर मला नोव्हेंबरमध्ये कळालं होतं की मला प्रेग्नेन्सी आहे. तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नोव्हेंबर डिसेंबर गेला आणि मग त्यांचं यांच्या येण्या जाणं चक्रा वगैरे चालूच असायच्या. मी पण स्वामींची खूप सेवा करायची, बसल्या बसल्या जेवढं वाचणं होईल तेवढं वाचायचे खूप. आणि मी ऑनलाईन ह्याचा गर्भसंस्कारचे क्लास पण केलेले आहेत. तर मला मला त्याचं फळ खरंच भेटलेलं आहे. माझं बाळ खूप गुणी आणि खूप म्हणजे देव माणूस आहे माझं लेकरू. मी तर लहानपणी म्हणायची मला देव माणूसच झालं आहे. तर असं होतं म्हणजे त्याच्या लहानपणी मी असं म्हणायचे, खूप शांत, खूपच शांत होता तो लहानपणीपासून. आता आहे, आता थोडासा झाला आहे खेळकर, पण आता त्याचं वयच येते, थोडेफार खेळ कुटाने वगैरे करणार, अगदीच मंद पण काही कामाचे नाही, थोडेफार ॲक्टिव्ह पण लेकरं पाहिजेतच. तर तसा तो खूप ॲक्टिव्ह आहे प्रत्येक गोष्टीत.
तर माझं मी कुठे होते, हां जानेवारी फेब्रुवारी जानेवारीमध्ये संक्रांत होती तेव्हा पण मी एकटीच तिथे सेलिब्रेट केले. पण मी बाहेरच पडत नव्हते तिथं, फक्त आणि फक्त दवाखान्यात जायचं असेल तरच मी बाहेर पडायचे. तर मी इव्हन संक्रांतीला सुद्धा घरातली घरातच देवालाच फक्त ओसवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मग आहो आले होते करीच्या दिवशी, मग संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आले होते मला भेटायला. आणि पण तेव्हा संक्रांतीच्या दिवशीसुद्धा मी एकटीच होते. तर मला असं खूप मनातून वाईट वाटायचं, पण असं असं वाटायचं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, सोबत तर काय आपण कायमच आहोतच, कायम राहणारच आहे. एकदा का बाळ होऊन गेलं ना तर सगळं आपल्याला छान आपल्या मनासारखं होईल, सगळं आपल्या संसार व्यवस्थित होऊन जाईल, म्हणून मग आम्ही हे करायचो. आणि मग तसंच फेब्रुवारी मा मार्चमध्ये मग मी इकडे आले, तेरा मार्चला आले होते. तर खूप दिवस झाले, म्हणजे तीन महिन्यानंतर थोडंफार ट्रॅव्हल करू शकता म्हणून असं सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर तीन तीन महिने मला कंप्लीट झाले होते, चौ चार महिने कंप्लीट झाले होते. आणि मग पाचव्या महिन्यात पण मी अर्धा महिना झाला होता आणि त्या तेव्हा मग मी इकडे आले होते. मग आहो आले होते मला न्यायला, तेव्हा मग मी इकडे आले मार्चमध्ये. आणि मग माझं हे करायचं ठरलं, काय म्हणतात डोहाळ जेवण. पण त्या अगोदरच ना आहोंना ॲडमिट करावं लागलं अचानक. त्यांना ना ऊन खूप जास्त ऊन होतं आणि त्यांचं गाडीवरतीच फिरण्याचं काम होतं ना, तेव्हा काही फोर व्हीलर नव्हती, तर त्यांना खूप जास्त ऊन लागलं होतं आणि त्या उन्हामुळे त्यांचा बी पीचा काहीतरी इश्यू झाला होता. म्हणून मग मी पाचव्या महिन्यात प्रेग्नेंट असताना, नाही सहावा होता वाटतं, हां सहावा होता, एप्रिलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं चौदा एप्रिलला. मला तारखांसहित सगळं आठवतं. तर चौदा एप्रिलला त्यांना ॲडमिट केलं होतं. आणि त्यानंतर मग एक असतं ना, म्हणजे टेन्शन मला त्या काळात घ्यायचं नव्हतं, असं म्हणजे हे होतं की मला आता कुठलंही टेन्शन नाही घ्यायचं आहे, मला हॅपी राहायचं आहे, खुश राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे. पण मला टेन्शन एकावर एक येतच होते. आता प्रेग्नेन्सीचं एक टेन्शनच होतं मला की ते व्यवस्थित होतं आहे की नाही होतं आहे, मागचे मागच्या ह्याच्यामुळं हिस्ट्री असल्यामुळं. आणि त्यानंतर मग सहाव्या महिना आला आणि मी इकडे आले नेमकी, आणि इथे पण मला आहोंची खूप गरज होती आणि त्याच वेळेला त्यांना ॲडमिट करावं लागलं. कमीत कमी पंधरा दिवस ते ॲडमिट होते, म्हणजे पंधरा दिवस तरी तुम्ही विचार करा खूप असतात. आणि तेव्हा पण मी इथे एकटी राहिले प्रेग्ने, आणि मला हॉस्पिटललासुद्धा जाऊ दिलं नव्हतं माझ्या घरच्यांनी, म्हणजे इथल्यांनी, कारण टेन्शन येईल तिथं पाहिले म्हणजे एक असतं ना त्यावेळेला हळवं मन असतं खूप, बाईचे हार्मोन्स चेंज होत असतात, त्याचे खूप मूड स्विंग्स होत असतात, त्याच्यामुळे मग टेन्शन कोणत्या गोष्टीचं येईल आणि मला काही झालं तर मग परत एवढं केलेलं त्याच्यावर पाणी पडेल, म्हणून मग मला हॉस्पिटललासुद्धा जाऊन दिलं नव्हतं. मी फक्त फोनवर व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी बोलायचे.
आणि मग ते पण नव्हतं जाऊन. आणि त्याचं एक कारण हे पण होतं की त्यांना जवळपास खूप मो खूप किती मजले होते ते नाही माहिती, पण ते लिफ्टमधून यावं जावं लागेल, मग लिफ्टमध्ये ते गुरुत्वाकर्षण कमी जास्त होतं असं आहोंचं म्हणणं होतं की गुरुत्वाकर्षण कमी जास्त होतं तिथं, परत आदळ वगैरे बसली तर कशाला उगीच नकोच म्हणून. कारण न्यायला पण माझ्या मामाने हे दोघंजण आले होते मला न्यायला, त्यांनी खूप स्लो स्लो गाडी मला न्याय म्हणजे मला मी खूपच म्हणजे आल्हाद अशी राहिले होते अख्ख्या तिथे होते तोपर्यंत पाच महिने. आणि मग सहा साडे साडेचार महिनेमध्ये मी इकडे आले पाचव्या महिन्यात. आणि मग त्यानंतर इथं आल्यानंतर मला असं वाटलं होतं की खूप छान मी इथं पण तिथं जशी राहायची तशीच इथं राहील, पण तसंच काहीच झालं नाही. इथं आल्यानंतर एक तर त्यांना ॲडमिट करावं लागलं आणि मग मला काम पण मला घरातलं सगळं काम करावं लागलं, इवन धुणं धुण्यापासून सगळं. आणि मला तेव्हा बरं बऱ्यापैकी पोट दिसायला लागलं होतं, माझं पाचवा महिना चालू होता त्यामुळे. आणि मग ह्यांच्या ॲडमिटच्या राड्यात, दवाखान्याच्या राड्यातच माझा सहावा महिना पण इथं संपला. मग सातवा महिना लागला आणि इतके बारीक झाले होते ना हो त्यावेळेला, तो पण मी फोटो लावून देईन आमच्या दोघांचा, की ते पण खूप जास्त बारीक झाले होते आणि त्यांना पण भरपूर विकनेस होता. पण तरी पण त्यांनी माझी हौस आणि त्यांची हौस म्हणून माझा सातवा महिना खूप मोठा सेलिब्रेट केलं होतं सातव्या महिन्याचं, म्हणजे डोहाळे जेवण. मग आम्ही शू व्हिडिओ शूट वगैरे पण केले होते, भरपूर काही काही केले, सगळं मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि मग सातवा महिना सेलिब्रेट झाला, नऊ तारखेला त्यांचा बड्डे होता, नऊ मेला. आणि नऊ मेलाच मग त्यां माझा कार्यक्रम करायचं ठरलं, कारण आमचं आधीच म्हणजे ज जशी प्रेग्नेन्सी राहिली ना मला खूप हौस होती सातव्या महिन्याची, डोहाळ जेवणाची. आणि मग जशी प्रेग्नेन्सी राहिली ना तसं मी ठरवलं होतं की मला लक्ष लक्षात आलं होतं की सातवा महिना मेमध्ये येतोय, तर आम्ही ठरवलं होतं की त्यांच्या बड्डेच्या दिवशीच डोहाळ जेवणाचा कार्यक्रमच कार्यक्रम करायचा. तर मग ते पण केलं त्यांनी छान, माझं सगळे हौस केल्या त्यांनी, कोणत्याच हौस ठेवल्या नाही माझ्या की ज्या केल्या नाहीत, सगळ्या हौस पूर्ण केल्या. आणि मग सातवा महिना मे नऊ मेला झाला आणि मग मला बा <coughs> सॉरी <coughs> मला बावीस मेला त्यांनी परत बीडला सोडून आले, कारण मग परत आठवा महिना लागला असता तर मला जाता नसतं आलं, थेट नवव्या महिन्यात जा जावं लागलं असतं. आणि मी ट्रीटमेंट इथं कोणतीच घेतली नव्हती, तिकडूनच त्या मॅडमकडून जास्त सगळ्या गोळ्यांचा स्टॉक वगैरे करून आणला होता. आणि पाचव्या महिन्याची सोनोग्राफी पण मी तिथेच करून आले होते. आणि त्यानंतर मग आता सहाव्या महिन्यात तर काही करत नाही, सातव्या महिन्याची मी इथून गेल्यानंतर केली होती, त्यामुळे मला सातव्या महिन्यात जाणं गरजेचंच होतं. तर मग मी सातव्या महिन्यात मला ते बावीस तारखेला सोडून आले. मग सातवा गेला, आठव्या महिन्यात मग आमची ॲनिव्हर्सरी होती आणि त्या त्या दिवशी आमच्या लग्नाला पाच वर्ष कंप्लीट झाले एकोणावीस जूनला. आणि तेव्हा मला आठवा महिना होता, म्हणजे माझ्या लग्नानंतर पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच मला बेबी झाला होता, म्हणजे जुलैमध्ये तो झाला. आणि मग ते सगळं छान झालं. आणि आता आम्हाला वाटलं नॉर्मल डिलिव्हरी होईल, कारण एवढे मिसकॅरेजेस आहेत तर ते असं म्हणतात ना की लवकर होईल डिलिव्हरी, म्हणजे नॉर्मल होईल. पण बाळाचं वजन खूप जास्त होतं, माझी हाईट कमी होती आणि मला पोट पण खूप जास्त आलं होतं आणि त्याचं वजन चार किलो होतं पोटात. तर मग मला डॉक्टरांनी सांगितलं की, आणि नाळेचे वेढे पण होते त्याच्या गळ्याला, तर नवव्या महिन्यात हे सगळं झालं. जेव्हा नवव्या महिन्याची आपण सोनोग्राफी करतो तर डॉक्टरांनी सांगितलं की नॉर्मल तर होणार नाही, मग सीझर करावं लागेल. मग तो एक मोठा प्रॉब्लेम की सीझर करायचा म्हणजे किती, म्हणजे सीझर म्हणलं की आपल्याला थोडंसं वाटतंच ना की एवढं मोठं ऑपरेशन वगैरे, मग टेन्शन येतं. आणि मग त्याच्यात विचार वगैरे ते सगळे केले, मग ठरलं ठीक आहे म्हटलं सीझर करून घेऊयात. तर मग आणि मी तुम्हाला एक सांगते, माझं लग्न झालं ना त्या दिवशी पण सोमवार होता, माझं डोहाळ जेवण झालं त्या दिवशी पण सोमवार होता. कारण आम्ही आधीच ठरवलं होतं की नऊ मेला करायचं, आम्ही विचार नव्हता केला की त्या दिवशी कोणता वार येणार किंवा काय, पण त्या दिवशी पण सोमवार होता. आणि सीझरचं पण अगदी दोनच दिवस दिले होते आम्हाला विचार करायला. आणि रविवारचं तर करायचं नव्हतं, कारण डॉक्टर म्हटले रविवारी कसं एक एखादी इमर्जन्सी जर आली तर सगळं बंद असतं, सगळे बाकीचे डॉक्टर्स बंद असतात, ब्लड बँक वगैरे सगळं बंद असतं, त्यामुळे रविवारचं प्लॅन सीझर जर करायचं असेल तर रविवारचं करणं टाळतात मोस्टली. म्हणून मग सोमवारचा एकच दिवस होता आमच्याकडे, मग त्याच दिवशी करायचं ठरलं. मग पंचवीस जुलै दोन हजार बावीसला मला माझं बाळ झालं, जन्मला तो. आणि ज्या वेळेला तो जन्मला ना आणि डॉक्टरांनी सांगितलं तुला मुलगा झालाय, म्हणजे मी अक्षरशः लिटरली मी रडत होते की खूप जास्त आनंद झाला होता मला, खूप जास्त आनंद झाला होता. कारण ज्या गोष्टीसाठी मी इतकी तरसले होते ना, मला आई व्हायचं होतं, आई मला फरक नव्हता पडत की मग मला मुलगी होणार आहे का मुलगा होणार आहे, याचा काहीच मला फरक पडत नव्हता. पण मला अगोदरच समजलं होतं की मला मुलगाच होणार आहे. तर ते काय ते एखाद्या व्हिडिओमध्ये नंतर सांगाल की कसं काय समजलं होतं, पण मला मुलगा होणार हे मला अगोदर समजलं होतं. पण मला असं काही नव्हतं माझं की मुलगी व्हावी की मुलगा व्हावा, जे काही होईल फक्त मला आई होण्याचं सुख उपभोगायचं होतं. आणि फायनली देवाने मला माझ्या पदरात ते सुख टाकलं आणि मी खूप हॅप्पी होते, खूप खुश होते आणि खूप रडले पण मी त्या दिवशी, आणि आहो पण खूप रडले होते त्या दिवशी. आणि मग ते मला त्याच दिवशी आले होते तिकडे बीडला. मग झाली छान डिलेवरी झाली का लगेच मग डिलेवरी झाल्या क्षणी म्हणजे ज्या ज्या वेळेला ती पिशवी सीझरने कट करतात आणि तेव्हाच बाळ बाहेर येतं आणि त्या पिशवीतून, त्या क्षणी माझ्या बाळाला इथं ती सीझर लागलेली, त्याच्या अजून पण डोक्यावरती ओळखण आहे की इथं त्याला काहीतरी लागली होती. म्हणजे <laughs> काही ना काही प्रॉब्लेम्स असे नाही का, असं एकदम सिरियल चालू आहे जशी काही नाही का, टी व्ही सिरियलमध्ये कसं एक छान काहीतरी झालं का काही ना काही प्रॉब्लेम्स येतात, तसं काही माझ्या आयुष्यात चालूच होतं. त्याला झाल्या झाल्याच कात्री लागली, पण मग त्यांनी ते डॉक्टरांनी ते काहीतरी व्यवस्थित औष औषध वगैरे लावून ते झालं की कव्हर, पण त्याचा मार्क अजून आहेच आहे त्याच्या कपाळावरती.
आणि ते झालं का लगेच चार दिवस आणि जेव्हा आपल्याला सुट्टी देतात ना त्या त्याच दिवशी आम्हाला सुट्टी दिली, म्हणजे डिस्चार्ज झाला. आणि त्या दिवशी रात्रीतून म्हणजे मला तो ना असं फिडिंगच करत नव्हता आणि म्हणजे त्याला सवयच नव्हती, ते वरचं दूध देतात ना सीझरमुळे, तर त्याला ती सवयच नाही लागली आणि तो पितच नव्हता. मग ते वरच्या दुधामुळं त्याला ना थोडंसं इन्फेक्शन झालं होतं पोटात. मग त्याचं पोट अचानकच खूप फुगलं आणि ज्या ज्या दिवशी डिस्चार्ज दिला त्या दिवशी मग रात्रीच्या दोन वाजता हे सगळे, मला तर काही हलताच येत नव्हतं कारण मला खूप जास्त धावपळ पण नव्हती करायची. मग मम्मी, भैया, मामी वगैरे ते सगळ्यांनी मिळून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, जे बाळाचं हॉस्पिटल असतं तिथं. मग तिथं त्याची ट्रीटमेंट झाली. मग झालं ते एक दोन दिवसात बरं झालं ते पोटाचं, कारण ते गॅसेस होते, आम्ही घाबरलो जास्त, पण ते गॅसेसचं होतं असं म्हणतात, डॉक्टर म्हणाले की गॅसेसमुळं झालं. आणि मग त्यानंतर तो प्यायला वगैरे लागला. ते नाही होत बरं कुठे, की लगेच पाचव्या सहाव्या दिवशीच, सहाव्या सातव्या दिवशीच त्याला ना सगळ्या स्किनवरती ना असे बारीक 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 पुरळ आली आणि त्यानंतर मोठे मोठे होऊन लिटरली एवढे एवढ्या साईजचे फोडं झाले ते मानेवर वगैरे. त्याच्या मानेची ना हाईट जास्त होती त्यामुळे इथे जास्त गॅप होता आणि ही स्किन चिटकायची. मग तिथे जे दूध वगैरे पाजले पाजायचे नाही ह्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये असताना, मग ते सगळं गळून जायचं, तर मग तिथे झालं होतं, सगळ्या चेहऱ्यावर पण झालं होतं. त्याला ते दूधच सूट नाही झालं, जे पावडरचं दूध होतं ना ते सूटच नाही झालं त्याला. आणि मग त्याचं टेन्शन परत मग माझ्या डोक्यात की असं काय होतंय, असं काय होतंय. आणि त्यात कसं असतं ना, आहो इकडं होते आणि आम्ही तिकडं होतो, मग टेन्शन यायचं की नाही का, जेव्हा नवरा सोबत असतो ना तेव्हा बाईचं बाईला थोडासा धीर मिळतो, पण जेव्हा हे इकडं असायचे आणि मग मला काही प्रॉब्लेम्स कळत नव्हतं काय होतंय काय नाही, एक तर पहिल्याच टाईमला सगळं होतं. मग कसं बसं ते नीट झालं. मग त्याची तरी पण आम्ही भरपूर दवाखाने वगैरे चेंज केले, त्याचे ते चेक केलं खूप, यांचे मित्र वगैरे होते त्यांना फोटोज वगैरे पाठवून सगळं हे केलं, पण सगळं नॉर्मल होतं. मला त्यावेळेला खूप वाटायचं, पण असं म्हणतात की आपण खूप विचार करतो, पण ते दहातून एखाद्या लेकराला तसं होतंच. तर मग ते झालं कसं बसं ते कंप्लीट नाही होत. मग गणपतीमध्ये मला सव्वा महिना कंप्लीट झाला आणि मी लगेच इकडे आले. गणपतीमध्येच मी इकडे आले होते, गणपती बसलेलेच होते त्यामुळं. आणि आम्ही आल्यानंतर दोन तीन दिवसांनी दोन दिवसांनी गणपती विसर्जन झालं आणि मग पितरपाट लागला.
आत्ता एडिटिंग करताना पाहिलं व्हिडिओ खूप मोठा झाला, म्हणजे चाळीस मिनिटाचा झाला आहे, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ हा आत्ता इथंच थांबवते आणि त्याच्या पुढचा पार्ट मी तुमच्यासोबत उद्या शेअर करते. तर त्याच्या पुढं पण खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे इंटरेस्टिंग म्हणजे खूप स्ट्रगल होतं याच्या लाईफमध्ये, है ना. तर <laughs> तर ते तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये बघायला मिळेल. एक मिनटं थांब, उद्याच्या पार्टमध्ये बघायला मिळेल. तर चला, आत्तापर्यंत जो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.